Good evening friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असतात. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. हे बघा, आज हे गेले होते सासवडला, तर त्यांनी आणलेले आहेत पेरू आणि अंजीर. अंजीर इथे कुठेच मिळत नाहीत बघा, अंजीर तिथं सासवडलाच मिळतात, इथे कुठेही इतक्या ठिकाणी बघितले तर अंजीर मिळत नाहीत. आणि विरांशला तर अंजीर लागतात, त्याच्यामुळे विरांशसाठी ना हे सासवडला गेले की अंजीर आणतात. आणि पेरू पण छान मिळतात. मागच्या वेळेस तर आतनं लाल लाल पेरू होते, त्यावेळेस माहीत नाही कसे आहेत, पण छान पेरू मिळतात. चला तर मला संध्याकाळचा करायचं स्वयंपाक. आता मगाशी रसिका घरी आली, रसिकाचे आयब्रोज केले, तिच्या घरी काही झालं नाही, जमलं नाही. तर म्हटलं चला आता, रसिका म्हटली मी येते मम्मी, माझा कॉल संपले की, मग तिचे केलेत आयब्रोज मी. तर आता बघा स्वयंपाक करते, कुकर लावायचा आहे. माशी एक होती कुठे, त्या दिवसात ना माशा फार येतात, दारच लावून घेते. माशी हे चिलटे. आणि हे बघा मी केलेलं आहे व्ही एल सी सीचं फेशियल केलेलं आहे घरीच. तर कसं वाटतो चेहरा सांगा बरं मैत्रिणींनो, चांगलं झालं का फेशियल? इथे बघा हा डाग आहे ना, हा डाग कमी वाटतो, डाग पण हे बघा डार्क डाग आहेत ना, ते फेंट वाटतात. तर ग्लो पण आलेला आहे, मला तर वाटतो, तुम्हाला कसं वाटतं मैत्रिणींना सांगा. हे बघा विरांशला आम्ही काय आणलेलं आहे, गिफ्ट आणली बघा, सायकल. हे बघा किती छान सायकल आणली, क्यूट. थांबा नीट तुम्हाला दाखवते. हे पहा अशी सायकल आणली, त्याला सायकल पाहिजे होती आणि सायकल बरोबर हे पंप पण आणलं हवा मारायचं. बापरे, सगळं मॅचिंग मॅचिंग छान रेड कलर आणले, रेड कलर. आज पिल्लू आता खुश होणार आहे ही सायकल बघितल्यानंतर. त्याला म्हणलं उद्या पिल्लूची बड्डेची एंट्री सायकलवरूनच होणार आहे. इथून इथून त्याला घेऊन जायचं, सायकलवर तिथं बसवायचं, त्याच्या घरी एंट्री करताना ना सायकलची एंट्री करायची, सायकलवरून एंट्री करायची पिल्लूची. चला मी आता वरण टाकते. आणि हे भिजत आलेत बघा पाऊस, हे बघा पाऊस चालू आहे. रात्रीचे आठ वाजलेत, रात्रीचे वाजलेत आठ. आणि बघा पाऊस ना नेमकं हे गेले विनायक आणि हे गेले होते जावई आणि हे, कारण का विनायकनी पाहिले होतं दुकान, त्याच दुकानात घेऊन गेला होता. ते म्हणले चल त्याच दुकानात जाऊ जिथं तू पाहिलास, तू गाडी पाहिलास तिथंच घेऊन गेले. तर बघा आता रसिक रसिक आता म्हटलं तिकडं कशाला साय सायकल घेऊन जायचं, आता बड्डेचे गिफ्ट आहे म्हटल्यानंतर ते अगदी ऐन वेळेसच देऊया.
हे बघा आम्ही ना सायकल घेऊन आज सकाळ सकाळ, आज आहे गुरुवार, आज पिल्लूचा बर्थडे आहे, तर सकाळ सकाळ सायकल घेऊन निघालेत. आणि बघा एक गुलाबाचं फूल घेतलेलं आहे आणि सकाळचे वाजलेत आठ. हे बघा खाली उतरलो आणि पाऊस बघा सारखा पाऊस चालूच आहे. हे बघा हे पुढे आहेत. <laughs> सायकल पिल्लूच्या हातात घेऊन जावं लागते कारण का ते नवीन आहे, अजून त्याला दिलेले नाही.
तो झोपलाय, त्याला सरप्राईज द्यायचं हे सांगायचं ते.
हा हो, सरप्राईज द्यायचं पिल्लूला. <laughs> हे बघा आम्हाला ना पिल्लूला सरप्राईज द्यायचं आज बर्थडेचं. तो तर झोपलेला आहे, तो नऊ वाजता पावणे नऊ नऊला उठतो. तर आम्ही बघा आलो आम्ही रसिकाच्या लिफ्टजवळ आणि आम्हाला द्यायचे आज सरप्राईज. हे बघा बघा आलोत आम्ही, त्यांच्याकडे सायकल आहे. हे बघा विरांश अजून झोपलेला आहे, म्हणून आम्ही काय केलं, विरांशच्या रूममध्ये देवघराच्या इथे सायकल ठेवलेली आहे आणि आम्ही बोलत होतो. अजून काही विरांश उठलेला नाही आहे.
अ फोडू नको, फोडू नको फुगा, फोडू नको विराज.
काय म्हणू म्हणू काय आहे का म्हणू?
बस.
सायकल.
सायकल आणली.
अरे वा.
अरे बापरे, तू म्हणलास ना?
कची आले, कची आले?
लागली का?
हा.
त्याला बसव, तिथून बसतोय.
ये इथून बसायचं.
ए वा वा. ए राज.
बापरे,
अरे वा रे ना.
वा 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 वा. ए हे ए हे ए हे.
जोरात आहे बाबा.
आधी त्याच्यावर पाय ठेवायचं.
पाय ठेव, पाय ठेवा.
हा, पाय ठेव.
बापरे, पाय पुरतात, पाय पुरतात ना.
अरे बापरे, चालवता येतच ना.
हे बघा आम्ही विरांशकडे जाऊन दोघंही जाऊन विरांशला गिफ्ट देऊन आलोय. आणि माझं हे बघा किचन ओट्यावरचा पसारा तसंच राहिलेला होता. आठला गेल्यानंतर काय मग आता सगळे, आणि आज आज ह्याने पण सुट्टी घेतलेली आहे, त्याच्यामुळे निवांतच चाललंय माझं. तर सगळं बघा किचन ओटा आवरते. गजानन महाराजांची पूजा झाली, देवाची पूजा झालेली आहे, बाकीचं सगळं आवरायचं राहिलेलं आहे. तर आता मी सगळं आवरून घेते. आणि कारण का विरांश काय दुपारी बारा वाजता त्याची स्कूल एक वाजता सुटल्यानंतर विरांश माझ्याकडे येणार आहे, तर विरांशला मी इथंच झोपवणार आहे, जेणेकरून काय होतं त्यांचं घरातलं सगळं आवरायचं आहे. आणि विरांश काय आवरू देत नाही, घरातलं सगळं अस्ताव्यस्त करत असतो तो, नीट कुठलीही वस्तू ठेवत नाही, काही नाही. आणि इकडे बघा आमच्याकडे पाऊस चालूच आहे.
दाखवते बघा तुम्हाला. हे पहा, बारीक बारीक पाऊस चालूच आहे, त्याच्यामुळे मग वातावरण कसं पावसाळीच आहे. आता बघू विरांश स्कूलमधनं एक वाजता त्याला मी इकडे झोपेन आणि मग त्याची झोप झाली की मग तिकडे घेऊन जाईन. तोपर्यंत कसं तिकडचं आवरलं जाईल आणि कोण पाहुणे आलेले असतील मग ते घरात कसं विरांश फार पसारा करतो ते सुचत नाही. चला तर मग अशी आमची सकाळ झालेली आहे. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.